माझी नाही, छोटीच म्हणणार आहे.
माणूस मोठा म्हणून तुम्ही घाबरून नका जाऊ, कविता छोटी असू शकते हा.
आणि समाधान सरांचं समाधान होणारच आहे या कवितेनं. माझ्या कवितेचं नाव आहे किमिया.
किमिया.
समतेचे गीत म्हणणाऱ्यानो, समतेचे गीत म्हणणाऱ्यानो, विद्रोहाच्या घोषणा तुम्हीच देत आहात. समतेचे गीत म्हणणाऱ्यानो, विद्रोहाच्या घोषणा तुम्ही देत आहात. एकतेतून विविधता म्हणणाऱ्यानो, सर्व काही तुम्हीच जाळत आहात. एकतेतून विविधता म्हणणाऱ्यानो, सर्व काही तुम्हीच जाळत आहात. दगडच आणि विटचं राजकारण करणाऱ्यानो, दगडच आणि विट्याचं राजकारण करणाऱ्यानो, दंगली आणि घरं तुम्हीच जाळत आहात. दगडच आणि विठाचं राजकारण करणाऱ्यानो, घरं तुम्हीच जाळत आहात. प्रेमा स्वरूप आई म्हणणाऱ्यानो, प्रेमा स्वरूप आई म्हणणाऱ्यानो, स्तन तुम्हीच कापत आहात, स्तन तुम्हीच कापत आहात. समतेचे गीत म्हणणाऱ्यानो, विद्रोहाच्या घोषणा तुम्हीच देत आहात. विविधतेतून एकता म्हणणाऱ्यानो, सर्व काही तुम्हीच घडवत आहात. स्वतःच स्वतःच प्रश्न स्वतःच विचारत आहोत, स्वतःचा प्रश्न स्वतःच विचारत आहोत, दंगली कोण करत आहे? स्वतःचे प्रश्न स्वतःच विचारत आहोत, दंगली कोणी करत आहे? माणूस मधून माणूस बाहेर निघत आहे, माणूस मधून माणूस बाहेर निघत आहे आणि घर उभ्या उभ्या जाळत आहे. माणूस म्हणून माणूस मधून निघत आहे, घर घर तुम्ही जाळत आहात. एकही किमिया सांगून जा की माणसाच्या मनाला माणुसकी जोडली जाईल आणि माणसाच्या मनाला माणुसकी जोडली जाईल. समतेचे गीत म्हणणाऱ्यानो, विद्रोहाच्या घोषणा तुम्हीच देत आहात, विद्रोहाच्या घोषणा तुम्हीच देत आहात.
क्या बात है. वा वा.
जय हिंद, जय भारत.
समाधान झाले.